इथे उपस्थित आहेत आणि आप्पासाहेब सुळे हे आपल्या वार्डाचे मेंबर साहेब पण आपल्या इथे उपस्थित आहेत. तर चोवीस जानेवारी एकोणीसशे सदोतीस ला आपल्या गावची धावती भेट घेतली होती. जीवाप्पा आयदाळे नावाचे ते स्वतंत्र मजूर पक्षाच्या उमेदवारीसाठी अर्ज दाखल केला होता. त्यांच्या प्रचारार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथे येऊन आपल्या इथे पदस्पर्श करून, म्हणजे आपल्या इथे येऊन आपल्या इथे धावती भेट देऊन सर्व.
तर याच्या अगोदर असं कधी झालेलं नव्हतं. आता प्रगती व्हायला लागली हळूहळू. तर भीमनगरवासियांना मी एवढं सांगू इच्छितो, चोवीस जानेवारी एकोणीसशे सदतीसला बाबासाहेब येथे आल्यानंतर एक दोन तरी भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मंद्रूप पुण्यनगरीमध्ये चोवीस जानेवारी एकोणीसशे सदतीस रोजी आगमन झालेलं होतं. त्या अनुषंगाने आम्ही प्रत्येक वर्षी चोवीस जानेवारीला या ऐतिहासिक वास्तूमध्ये कार्यक्रम घेत असतोय. कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश असा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृती जाग्या राहिल्या पाहिजे. आणि माझी अशी विनंती आहे की मंद्रूप ग्रामपंचायतला या ऐतिहासिक वास्तूचं विलोभनीय काम म्हणजे विस्तार झाला पाहिजे की ऐतिहासिक वास्तूमध्ये जमा झाली पाहिजे आणि या वास्तूसाठी शासनाचा निधी उपलब्ध करून घेणं हे ग्रामपंचायतचं काम आहे आणि ते काम करून या ऐतिहासिक वास्तूला आपल्या भारत देशामध्ये एक जिवंत ठेवलं पाहिजे, हे काम ग्रामपंचायतनं केलं पाहिजे. आणि त्यावेळेला मंद्रूप मंद्रूपमध्ये बाबासाहेब आल्यानंतर आपल्या मंद्रूपमधील श्रीमंत देशमुख आणि श्री पांढरे देशम्हात्रे अशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या लेखणीने लिहिलेले अठराव्या खंडातल्या भाग दोनमध्ये पूर्ण सविस्तर माहिती बाबासाहेबांनी लिहिलेली आहे. तरी मी त्या त्यावेळचे पुढारी जे होते म्हेत्रे, पांढरे यांचं मी खरोखर कौतुक करतो की त्यावेळेला जातीय जातीयता असताना त्यांनी स्वतः बाबासाहेबांचं स्वागत केलं आणि बाबासाहेबांबरोबर या समाज मंदिरमध्ये आले आणि बाबासाहेबांच्या स्वागतपर त्यांनी भाषणं केली आणि त्यानंतर बाबासाहेब वळसंग आणि कुंभारी या गावांना भेटी देऊन सोलापूरवरून ते पुढे निघून गेले.